काय आबा, कोंबड्या वाढवते का नाही, आणते का नाही लागा?
आणायची येते की.
काय लागा, अंडी बिंडी खायला होतील, कोंबड्या आणत नाही लागा, काय नाही.
मग काय?
नुसता निरीक्षण करतोय आज.
आणायची ते तू आणले म्हणजे मी पण आणणार रे.
कशी आहे आपली पाठ?
असं मी धरलेली म्हणून.
काय म्हणला?
मी मका धरली.
काय लागा, दंडेच्या दंडेच्या दंड्या पाठ आहे आपली, नाद कराय नाही आपल्या पाठीचा.
ए, खेळा पाड नका रे. ए दीदी, याच्यात काय करू नको.
म्हणजे आपली जोरात आहे. ओय आणतो, म्हणजे कुठं आहे आपली? <laughs> धावते का नाही? जबरदस्त म्हणजे आहे आपली, लांबारच्या लांबार. आणू कोंबड्या काय म्हणते त्या? आज किती अंडी गावली? दोन होती का? खाल्ली का तू अंडी? कोंबडी घातली काय? आज अजून बघा चार कोंबड्या आणल्या, 10 कोंबड्या झाल्या. गेली गेली. अगा, अगा, वरच लाव, वरच लाव, वरच लाव, वरच लाव. मोने, त्यातली कोंबडी काढ. हा, ते उघड. हा, खालची उघड. हा, वरची कर. हा, वरची का धरून काढ. बापूला का कसलं लागा धरून काढतो. धर धर पायाला. या कोपऱ्यात आली का धरायचं. काय धरतीये जाग कोंबडी गावना तुला. हा, काढ साईडला. हा, वरच लाव, लाव वरची जाळी. हा, लाव. हा, वर ती राहू दे.
खालची बी कोंबडी काढ.
का
बाहेर हिंडू दे बाहेर.
काय काय ते तिला बसली सर साईडला. त्या वरच्या जाळीत मग म्हणजे असते आपली. वरच्या जाळीत म्हणजे टाकतो थोड्या वेळानं आणि खालच्यात कोंबडी असते. उद्यापासून वाघर, ते वाघरात कोंबड्या घालायचं, वरनं नेट बीट बांधून इळू बिळू टाकून त्या वाघरात आत. आता खोडूक एक दोन तीन कोंबड्या घेऊन येतो, म्हणजे पिली काढायची ती. 1000 कोंबड्याच टार्गेट आहे बघा आता. जाळी जरा शेडला मारायची आणि 1000 कोंबड्याच टार्गेट आहे माझं. आणि ते पण देशी गावरान तसलं. आता तात्पुरत्या एकात आणल्या 10 वेळ. आता ही कोंबड्या खडूक जे आहेत 10 एकात आणल्या आणि खडुकी बिडुकी आणून बसवायची आहे ती. मग पिली काढून तर पिलीला एक जाळी सेपरेट. काय मोडायचं आहे? ती नाही मोडत हा? माय गोडलीच मोडू दे. कसं मोडतं दाबायचं तर. कोंबडी आली, कोंबडी आली, कोंबडी आली मा. ठीक ठीक, फोडल मग हा पलीकडे तिकडं जाऊ द्या खोरड्याकडे तिकडं.
हाय दारात मग काही खाते ते.
मग लवकर आली शाळेत ना?
उशीर झाला.
उशीर झाला. काय चाललंय मग? हं? कसे कणिक? कणिक मोकळे मोकळे कणिक आहे.
ठीक आहे.
हा, मोकळे काय?
पप्पाला कोण असल्यावानी वाटतंय.
काय राहत्या?
मग
हा
कोण असल्यावानी वाटतंय.
नाही. म्हणजे आली म्हणजे ये म्हणजे म्हणजे ये म्हणजे म्हणजे धरा धरा म्हणजे म्हणजे धरा. ए आर धर हा जा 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 खेळू द्या. ए खेळू द्या मोकळ्या मनाने खेळू द्या मोकळ्या.
घसरगुंडी घेतलं खाल्लं.
जाऊ द्या मोकळ्या मनाने खेळू त्याला. आले अरे कसं किरण हाणतंय त्यासोबत पळायचं. हाण नका त्याला धरू नका. घसरकोणी खेळतंय खेळू द्या खडीवर. नाही नाही माती नाही खात.
ए पोरांनो, ह्याला पाणी ठेवायची, पाणी ठेवायची कोंबड्यांनी एक दोन भरून ना पाणी ठेवायची.
जा कोंबडीला एक तवली भरून आण जा. आणि त्याचं बारकी एक पाठी ठेव जा पाठीचं
नाही डबल कसं पाहिजे?
त्या डब्यात ठेवा बारकी एक तवली भरून आण जा पळ. अरे खेळू द्या खेळतंय त्या घसरगुंडी खेळतंय रे. कसं आहे म्हणजे म्हणजे नाही नाही उकारतंय त्याचं दगड खाते का?
माती खाताय हा ना, माती खाताय खाताय खालतोय दगड मग
धरा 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 धरा. शिळी शिळी सोडा. उचलते बघा बरं तुम्हाला. जाऊ द्या त्याच्या आईकडे सोडा नेऊन. उचलत नाही गोडलेला का तुला? मोठं झालेला का वजनदार? <laughs>
असं असतं.
धरा पाय पाय धरा पिऊ द्या.
हम्म? हा, काय झालं?
गप्प.
डबर पडले. उंदीर गेला काय त्यात मग?
आपण खाली उघडायचं ते. उंदीर नाही, उंदीर नाही, उंदीर मामा आहे.
मग
ए, उंदीर
मोजवा मोजवा डबर पायाला मोजवा.
नको.
काय पण होती माती खायला बघा.
त्या ना ती बाज आहे सोडा त्यात. बरंच माती खायला लागले. उचलून ने उचलून नेऊन ठेवा त्यात.
आहे ना, हात लावला असं होतो बाबा, हात लावला असं होतो.
मोजवा. हम्म. औ हा उंदीर होता वे. मग उद्याच्याला उंदरासाठी ते औषध आणू. त्याच्या आईला त्याच्या लय फिरतो इकडं एकच उंदीर.
परशी उकारले, परशी शिरले
आ होय
गुटू जाते बापा दाखव.
कुठं उकारले? कुठं उकारले रोप?
अगं मग सांगली.
तू होती आता. हा, ठीक आहे. हा, बघा हे तर पैसे.
होय गेलो का?
हे
ह्याला ते ह्या याड लावलं काय कडून.
तिथं पण पाणी असेल आता.
हं?
तिकडं पण मका सांगले.
हं?
बघा, इथं पण पाहिलं होतं, मुजवलं आम्ही.
हं, मुजलं ते.
नाही काय.
मग कसं वाटोळ केलं का त्यानं उंदरानं? एकच उंदराच पिलोय बरं फोडलंय. एकच उंदराच पिलोय बरं, याड लावले का त्यानं?
खाली पडायला लागले.
काय लागा.
त्याला कसं निघतं व? ते असं उकळून जातो.
हं?
पप्पा,
काय?
ते कसं काढतं?
उंदरी माथे काढतोय वे ह्या आईला त्याला.
ते कसं काढतं?
नाही नाही, त्याला आपण गोळ्या आणू.
ते काय?
उंदराच्या गोळ्या आणू. उंदराच्या गोळ्या आणून खातलं की मरतय मग.
पाणी ठेवलं ती कोंबड्या कशी पाणी प्यायला बघ.
होय रे.
पाणी ठेवत नव्हतं.
अरे उंदराला पर्याय काय करूया?
मांजर आणायचं.
मांजर कधी मोठं होईल का तोपर्यंत ती अरे ती कोंडा ती दगड खाते ती. औषध आणू उंदराला है ना.
पप्पा हाय ना, आमच्या शाळेत तिथं त्या शाळेतले मी चौथीला होती, तिथं लय होती आणि तसली चिकटपट्टीचं काय आणलं होतं आणि त्याच्यावरची टाकतं लई.
नाही तसलं ते खटका जाणू हान हान हान. उचलून नेऊन ठेवा आता. आबा आबा घाला त्याला खुरट्यात ठेवा.
त्याच्यात ना काहीतरी खायला ठेवायचं, लगेच येतो असं.
हाणू उडी, उडी हाणू आहे. ए, उडी हाणू.
उडा हाणू द्या, उडी उडा.
कशाला उड्या हाणतय ते?
तू बरं आवडतो उडी.
माती खाताय का ती दरा काढेल पुन्हा. नाही, खडी जे दस्त आहे ती पसरून टाकूया. उकरून पसरून टाकू त्याला. तर मित्रांनो बघा, आमचा दिवस मावळताना असं चालू आहे. तुमचं काय चालू आहे सांगा कमेंट मध्ये. का नाही दिद्दो?
हा.
बरं आहे का नाही?
होय.
उंदराचा लागा बंदोबस्त करावा लागतोय काय तर. उंदीर ते औ औषध आणू त्याला, औषध आणू, औषध आणून त्याचा बंदोबस्त करावा लागतोय.
मला नाही.
मरत नाही वे. बरोबर, औषध आणू, प्याड आणू त्याचं.